भारतात दळणवळणाचं मोठं जाळं आहे. हजारो लाखो वाहनं अहोरात्र या रस्त्यांवरून धावत असतात. त्यात ट्रान्सपोर्ट हा घटक म्हणजे सर्वसामान्यांच्या जीवनाशी संबंधित आहे. मालवाहतूक करणारी अगणित वाहनं देशाच्या या टोकापासून तर त्या टोकापर्यंत सेवा देत असतात. मात्र तशी ही जिकरीची आणि तत्पर सेवा असली तरी त्यात आव्हानं अनेक आहेत. वाहने नादुरुस्त झाल्यास त्याचा परिणाम व्यवसाय आणि दैनंदिन जीवनावर होतो. रात्री अपरात्री वाहन चालक तसेच वाहनधारकांना येणाऱ्या या अडचणी सोडविण्यासाठी टाटा मोटर्स या जगतविख्यात मोटार उद्योग समूहानं मार्ग काढलाय. याचाच एक भाग म्हणून मुंबई आग्रा महामार्गावरील आडगाव शिवार प्रीमियम कृषी मार्केटजवळील उज्ज्वल ऑटोमोटिव्ह प्रायव्हेट लिमिटेडमध्ये कस्टमर सक्सेस सेंटर सुरू करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर संबंधित वाहनांचा संपूर्ण डेटा कस्टमर सक्सेस सेंटरकडे राहणार असून वाहन नादुरुस्त झालं अथवा काही समस्या येत असल्यास त्याची माहिती कस्टमर सक्सेस सेंटरला मिळून तातडीनं दुरुस्ती करणं शक्य होणार आहे. उज्ज्वल ऑटोमोटिव्ज प्रायव्हेट लिमिटेडमध्ये ही सेवा सुरू झाली असून त्याचे उद्घाटन उज्ज्वल ऑटोमोटिव्हचे जनरल मॅनेजर किशोर तथा आप्पासाहेब पाटील यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी रेणुका लॉजिस्टिक्सचे गणेश नागरे, नाशिक जिल्हा ट्रान्सपोर्ट असोसिएशनचे अध्यक्ष राजेंद्र नाना फड, टाटा मोटर्सचे service head Vijay Kumar, regional service head Manjit Bora, customer support manager Ashutosh Singh, Nashik सेल्सचे general manager Rakesh Chavan, service विभागाचे जनरल मॅनेजर दौलत देसले उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. मंजित बोरा यांनी ग्राहकांना या सेवेचा लाभ होणार असून वाहनांचा देखभाल खर्च, वेळेची मोठी बचत होईल असं सांगितलंय.
काम करते हैं. ये पूरा का पूरा गाड़ी का जो टेलीमेटिक्स डिवाइस है टाटा मोटर्स का, उनसे डेटा लेके कस्टमर को बिफोर हैंड गाड़ी में अगर छोटा मोटा कुछ भी प्रॉब्लम चल रहा है, उसी के बारे में ड्राइवर्स को पहले अवगत किया जाता है. हम लोग का यहाँ पे आप देखेंगे, यहाँ पे कॉल सेंटर टाइप अरेंजमेंट है. यहाँ पे आ, पूरा उज्जवल का टीम बैठा हुआ है. इनका एक बड़ा स्क्रीन है जहाँ पे गाड़ी का कोई भी गाड़ी का कुछ भी प्रॉब्लम लेके जो गाड़ी चल रहा है, उनका डेटा आता है. डेटा आने के बाद कस्टमर्स को पहले ड्राइवर्स को कॉल किया जाता है, उसके बाद उनका कस्टमर्स को कॉल किया जाता है, सो that ये गाड़ी आगे जाके कोई प्रॉब्लम ना करे.
आने वाले समय में।
आ, इनका एक्चुअली ये है बेस है जहाँ पे हम कस्टमर को आ, सबसे पहले ड्राइवर्स को बोलते हैं. इसमें ड्राइवर्स का जो ट्रेनिंग मॉडल है, तो ट्रेनिंग मॉड्यूल को हम आगे बढ़ के डेवलप करेंगे. मॉर्निंग और इवनिंग ये जितने भी नया ड्राइवर्स होता है, उनको ये सक्सेस सेंटर में लेके हम लोग ट्रेनिंग का उपलब्ध करवाएंगे. इसमें कस्टमर्स का और एक फ़ायदा होता है कि आगे जाके उनका जो अनशेड्यूल्ड विजिट होता है, जो शेड्यूल विजिट का ऊपर होता है, जैसे अभी गाड़ी फोर्टी थाउजेंड का अंदर अगर गाड़ी एक बार वर्कशॉप में आना होता है, उनको बार बार वर्कशॉप में नहीं आएंगे. ये unscheduled total cost of operation, जैसे गाड़ी का मेंटेनेंस का टो, टोटल जो खर्चा होता है, ये खर्चा करीब सिक्सटी सेवेंटी परसेंट डाउन हो जाएगा और चला जाएगा. अप टाइम बेटरमेंट होगा और बेटरमेंट होने से डेली अगर एक गाड़ी एक दिन बच जाता है तो मिनिमम एक कस्टमर्स के लिए फाइव टू टेन थाउजेंड का बेनिफिट होता है। तो डेली अगर आप, आप अगर एक ब्रेकडाउन को बंद कर सकते हो, then आपका गाड़ी का five to ten thousand rupees.
Customer success सेंटरकडे वाहनांचा डिव्हाइस राहणार असल्यानं या टेक्नॉलॉजीमुळे सर्व्हिस इंडस्ट्रीत क्रांतिकारक बदल होतील, असा मानस गणेश नागरे आणि राजेंद्र नाना फड यांनी व्यक्त केला आहे.
खरं ब- या क- उद्घाटनासाठी यायचं म्हणजे आमच्यासाठी खरं तर एक सिम्पल गोष्ट होती, परंतु इथं आल्यानंतर ते जेव्हा सिस्टम आम्ही समजून घेतलं, सिस्टम समजल्यानंतर जे काही त्या सिस्टममध्ये जे काही टेक्नॉलॉजी वापरली आणि ती टेक्नॉलॉजीनी जे काही आज ब- मार्केटमध्ये कस्टमरला त्याचा फायदा होणार आहे, हा कस्टमरलाच नाही तर कस्टमरच्या गा ग्राहकालाही त्याचा फायदा होणार आहे. आणि याच्यासोबतच कंपनीचा आणि डीलरशिपचा याच्यामध्ये खूप मोठा सहभाग असल्यामुळं याच्यामध्ये ब- जे कस्टमरला डायरेक्ट जो त्याचा खर्च वाढणार आहे तो खर्च कमी होईल आणि याच्यामध्ये जास्तीत जास्त ब- जो ब- आपला आपल्याला जो काही मेंटेनन्सचा विषय, तो मेंटेनन्सचा विषय कंप्लीट संपेल आणि त्याच्यामध्ये ब- आपल्याला चांगला फायदा होईल या टेक्नॉलॉजीमुळं. आणि मी ब- टाटा मोटर आणि उज्ज्वल मोटरला खूप खूप शुभेच्छा देतो आणि ब- हे ब- जे सिस्टम आहे हे इतरही कस्टमरनी, ग्राहकांनी वापरावं.
आता हे उज्ज्वल आणि टाटा मोटरने जे केलेलं आहे, आता हे जसं उज्ज्वल ह्यासाठी पुढाकार घेत आहे, तसं भारतातल्या प्रत्येक टाटा मोटरच्या डीलरने जर असं काम केलं तर भविष्यामध्ये रस्त्यात जी अडचण येते, ड्रायव्हरला येते, मालकाला येते किंवा गाडी फेल होती, म्हणजे ज्याच्यासाठी आम्ही काम करतो त्याला आम्ही सर्व्हिस देतो, त्या सर्व्हिस इंडस्ट्रीसाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे का असं अगोदर जर आपण सर्व काम केलं, ॲडव्हान्समध्ये जर आपल्याला समजलं का गाडीत प्रॉब्लेम आहे, ही गाडी चालली तर त्रास होईल, म्हणजे मालकाचंही नुकसान होईल, ज्याचं माल आम्ही वाहतूक करतो त्याचंही नुकसान होईल, हे जर ॲडव्हान्समध्ये समजलं तर सर्वांचं त्या या गोष्टीमुळे फायदा होईल आपल्याला. आणि खूप चांगली पद्धत आहे, या पद्धतीने म्हणजे खूप खूप शुभेच्छा याच्यासाठी.
यावेळी सर्व वाहनधारकांना टाटा मोटर्सच्या प्रतिनिधींनी प्रात्यक्षिकाचं सादरीकरण केलं. या कस्टमर सक्सेस सेंटरमध्ये प्रशिक्षित कर्मचारी सेवा देणार असून टाटा मोटर्सनं दिलेल्या या आधुनिक सेवेचा लाभ उज्ज्वल ऑटोमोटिव्ज मार्फत ग्राहकांना मिळणार आहे. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.